नमस्कार मित्रांनो, latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलोय. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली लातूर अंबाजोगाई रोड या रोडपासून अगदी जवळ असलेली प्रॉपर्टी आहे. तसेच MIT कॉलेजपासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे मित्रांनो. मेन हायवेपासून फक्त 100 मीटर अंतरावरती असलेली प्रॉपर्टी आहे मित्रांनो. दिग्विजय हॉटेलच्या बॅक साईडला ही प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. प्राईम लोकेशन आहे, रोडपासून जवळ आहे मित्रांनो. हा मेन हायवे आहे लातूर अंबाजोगाई रोड. ह्या मेन चौकापासून फक्त 100 मीटर अंतरावरती ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या प्रॉपर्टी संदर्भात आता आपण अधिक माहिती घेणार आहोत मित्रांनो. या ठिकाणी फक्त एकच प्लॉट उपलब्ध राहिलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण आलेलो आहोत. हा 33 फुटी रुंदीचा शिवरस्ता आहे मित्रांनो. मोठ्या साईजचा रस्ता आहे आणि त्याच्या समोरच्या साईडचा हा 20 फूट रुंदीचा रोड आहे मित्रांनो. प्राईम लोकेशन आहे. मोजकेच प्लॉट या ठिकाणी शिल्लक आहेत मित्रांनो. रोडपासून जवळ असल्यामुळे तुम्हाला ही अगदी कमर्शियल तसेच रेसिडेन्शियल हे दोन्ही प्रकारे तुम्ही ही प्लॉट यूज करू शकता मित्रांनो. हा समोरील रोड हा 20 फुटी रुंदीचा रोड आहे आणि या प्लॉटची साईज ही मित्रांनो 25 बाय 40 आहे. स्क्वेअरमध्ये असलेली साईज आहे मित्रांनो. 1000 स्क्वेअर फीटचा एकच प्लॉट शिल्लक आहे मित्रांनो. आणि या प्लॉटची किंमत ओनर हे 4000 रुपये स्क्वेअर फीटप्रमाणे सांगत आहेत मित्रांनो. ही किंमत नेगोशिएबल किंमत असेल मित्रांनो. गुंठेवारी येणे कंप्लीट असलेली प्रॉपर्टी आहे मित्रांनो. डॉक्युमेंट पण क्लिअर आहेत. एकदा नक्की विजिट करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.